हाय फ्रेंड, हा माझा पहिलाच व्लॉग आहे. सगळ्यांचं स्वागत आहे Chill with Rasha या यूट्यूब चॅनलमध्ये. माझी यूट्यूब आणि कॉन्टेंट क्रिएशनची जर्नी मी स्टार्ट केलेली आहे आणि त्यासाठी एक चांगला फोन असणं खूप गरजेचं आहे. जर तुमचं बजेट कमी असेल, तुम्ही आयफोन अफोर्ड करू शकत नसाल, पण तुम्हालाही कॉन्टेंट क्रिएटर बनायचं आहे माझ्यासारखं, तर तुम्ही मोबाईल ऑर्डर करू शकता जो मी केलेला आहे. रादर हा मला मोबाईल मिळालेला आहे गिफ्ट म्हणून, कारण मी यूट्यूब स्टार्ट केलेलं आहे त्यासाठी. तर मी सगळ्यांचं प्रथम स्वागत करते आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब देखील करा. मी कोणता मोबाईल घेतलेला आहे आणि मला तो किती प्राईसमध्ये भेटला आहे ते मी पुढे सांगणारच आहे. तर आता तुम्ही बघून घ्या त्याचा अनबॉक्सिंग व्हिडिओ.
अशा सुंदर बॉक्समधून हा मोबाईल आला होता आणि आता तुम्हाला समजलं असेल की कोणता मोबाईल घेतलेला आहे. हा आहे मोटोरोला एज 60 फ्युजन आणि खूप अमेझिंग फोन आहे. ऑलमोस्ट 4 दिवस झाले मी हा यूज करते आहे आणि खूप भारी कमालीचा फोन आहे. तर इथे एज 60 फ्युजन असं लिहिलेलं आहे आणि हा बॉक्स ॲक्च्युली फ्लिपकार्टवरनं ओपन बॉक्स सिस्टीम असते, तर त्यांनी हा बॉक्स ओपन केला होता. आणि हे बघू शकता, ह्याच्या आतमध्ये छोटासा एक बॉक्स आहे आणि त्याच्यामध्ये आहे युजर मॅन्युअल. मोबाईल कसा ऑपरेट करायचा, कोणकोणती बटणं आहे ते त्याच्यावरती सगळं लिहिलेलं असतं आणि आपण कधी ते एवढं वाचतसुद्धा नाही, पण ते असतं लिहिलेलं. तर हे आहे युजर मॅन्युअल. आणि हे ब्लॅक कलरच्या शीट्स काय आहेत मला माहीत नाही, I don't know. तुमच्यापैकी कोणाला माहीत असेल तर प्लीज सांगा. आणि हे सिम स्लॉट ओपन करण्यासाठी दिलेलं आहे पिन, I think पिनच बोलतात त्याला. आणि हे आहे चार्जर, टाईप सी चार्जर आहे आणि त्याच्यासोबत एक लांब अशी केबल आली होती. आणि हे खूप चार्जर पण छान आहे, कॉम्पॅक्ट आहे आणि त्याच्यावरती मोटोरोलाचा लोगोसुद्धा आहे. खूप छान वाटतं, जास्ती बल्की पण नाही आहे चार्जर आणि फास्ट चार्जिंग आहे याच्यामध्ये. हाफ ॲन आवरमध्ये पूर्ण मोबाईल चार्ज होतो. आणि ही आहे केबल.
ही केबल आधीच मी ओपन करून बघितली होती, कनेक्ट करून बघितली होती की फोन चार्ज होतो आहे नाही होतो आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे ना, त्याच्यामुळे मी ती काढली होती. आणि ह्या शीटमध्ये प्लास्टिक ट्रान्सपरंट शीटमधून मोबाईल आला होता, पर मोबाईलमधून मी शूट करते त्याच्यामुळे हा मोबाईल दाखवत नाही आहे. आणि पुढे मी दुसऱ्या मोबाईलने शूट केलेला आहे. त्याची कॅमेरा क्वालिटी फार चांगली नसल्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ शूट केला नाही आहे. तर हा आहे मोटोरोला एज 60 फ्युजन. खूप छान मोबाईल आहे. तुम्ही कॅमेरा एरिया बघू शकता किती स्लीक आणि क्लासी आहे. आणि हा कलर मी चूज केलेला आहे. 8 GB 256 ROM एवढी याची मेमरी आहे आणि खूप छान प्रीमियम लुक येतो हातामध्ये घेतल्यानंतर. आणि डिस्प्ले 6.67 इंचेस आहे. तुम्ही बघू शकता की किती भारी दिसतोय. आणि हा कॉन्टेंट क्रिएशनसाठी परफेक्ट आहे. जर तुमचं बजेट कमी असेल तर तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. ह्याची कॅमेरा क्वालिटी पण बघू शकता इथे. खूप छान आहे मोबाईल, तुम्ही घेऊ शकता नक्की. आणि सेलमध्ये डिस्काउंटमध्ये देखील मिळालेला आहे.
अनबॉक्सिंग व्हिडिओ आणि सगळे स्पेसिफिकेशन मोबाईलचे तुम्ही बघितलातच असाल. तुम्हाला मोबाईल कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या मोबाईलमधून हा व्हिडिओ वॉच करता ते पण नक्की सांगा. मोटोरोला एज 60 फ्युजन हा जो मोबाईल मी घेतला आहे तो मला वर्थ इन्व्हेस्टमेंट वाटतो, कारण त्याचा प्रीमियम लुक आहे आणि खूप क्लासी आणि स्लीक पॅटर्न असल्यामुळे तो खूप छान दिसतो. मी पर्पल पिंक कलरमध्ये घेतला आहे. तिथे अजून पण कलर अवेलेबल आहेत आणि बिलियन फ्लिपकार्ट सेलमध्ये खूप प्राईस कमी होत असतात, तर तुम्हालाही घ्यायचं असेल तर लवकर जाऊन घेऊ शकता. हा व्हिडिओ जो मी शूट करते आहे तो त्याच फोनमधून करत आहे. 4K system आहे याच्यामध्ये, त्यामुळे तुम्ही ह्याचा कॅमेरा टेस्टिंग पण बघू शकता की कसं आहे ते. तर तुम्हाला पण पुढे नवीन नवीन व्लॉग्स तसेच बघायला मिळणार आहेत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.